मंडळी, मी तुमची सखी माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे वाचाल तर वाचाल. पुस्तके आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहेत. पुस्तकांसारखा मित्र या जगात दुसरा कोणताही असू शकत नाही. तर या पुस्तकरूपी सागरातील एक मोती आपण पाहत आहोत, त्याचं नाव आहे नाणेघाटातील पाऊलखुणा. नाणेघाटातील पाऊलखुणांचा काल आपण मागोवा हे सदर पाहिलं. तर या सदरामध्ये आता भारतीय स्वातंत्र्यासाठी तालुक्याचे काय योगदान होते हे आपण पाहणार आहोत. तर हे सदर माननीय शिवाजीराव चाळक साहेबांनी त्यांच्या लेखणीतून सादर केलेलं आहे. तर पाहूयात भारतीय स्वातंत्र्यासाठी तालुक्याचे योगदान. भारत इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी वेळोवेळी भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत खालील स्वातंत्र्यसैनिक कृष्णशास्त्री कवडे, गंगूबाई नरहर दीक्षित, सहीबाई शिवनाथ पोंदे, सदाशिव शंकर बागाईतदार, विठ्ठल शंकर शेठे, तुकाराम धोंडो खत्री, विश्वनाथ बाळकृष्ण वाणी, शंकर बजाबा शिरसाट सुतार, शामराव वामन व्हावळ, मुरलीधर केशव कुलकर्णी, सोनू भिकू व्हावळ, श्रीधर महादेव जोशी, दशरथ गेनुजी वामन, शंकरराव कोंडाजी डुंबरे, गंगाधर मारुती काळे, माथाजी शिवराम चिलप, अंबालाल शिवचंद शाह, राजाराम काशीराम खोत, रामचंद्र महिपती परशुरामे पुराणिक, दशरथ दगडू डेरे, राघू गणपत कवडे, वासुदेव आत्माराम निपुणे, पांडुरंग गणेश देशपांडे, धोंडदेव नारायण जोशी, सदाशिव पांडुरंग दास्ताने, चंद्रकांत मारुती कुणबी घाडे, विश्वास विष्णू चौगुले, रामचंद्र शिवराम शिंदे, निळकंठ गणेश साने, लक्ष्मण मार्तंड सासवडकर, नानासाहेब गोविंदराव हांडे, निळकंठ पांडुरंग क्षीरसागर, परशुराम काशीनाथ माने, परशुराम काशीनाथ साने यांचा व त्यांच्या कुटुंबियांचा सक्रिय सहभाग होता. शेजारच्या आंबेगाव तालुक्यातील महाळुंगे पडवळ येथील हुतात्मा बाबू गेनू यांचे बलिदान आजूबाजूच्या तालुक्यांसाठी स्फूर्तिदायी ठरले. याच दरम्यान गावोगावी शालेय पातळीवर व प्रौढ पातळीवर कार्यरत असलेल्या काँग्रेस सेवा दलाच्या शाखांचे योगदान महत्त्वाचे आणि मोठे आहे.
यामध्ये शालेय पातळीवरील काँग्रेस सेवा दलाच्या चाळकवाडी शाखेतील कै. सखाराम रामभाऊ चाळक यांनी बालवयात तिरंगा फडकाविल्यामुळे तत्कालीन प्रशासनाने तोंडी समज दिली होती. कैलासवासी बाबुराव खडके, काँग्रेस सेवा दल तसेच जुन्नर तालुक्यातील अनेक ज्ञात अज्ञात व्यक्तींचे भारताच्या स्वातंत्र्यासाठी योगदान लाभले आहे. हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांचे एक वर्षाचे प्राथमिक शिक्षण जुन्नर येथील जुन्नर नगर परिषदेच्या प्राथमिक शाळेत झाले. तर ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी एस. एम. जोशी यांचा जन्म याच जुन्नरमधील. वरील बाबी जुन्नरकरांच्या दृष्टीने अतिशय अभिमानास्पद आहेत. याच दरम्यान जुन्नर तालुक्यातील खादीची चळवळ, ओतूर येथील साराबंदीची चळवळ, जुन्नरचे क्रांतिकारक कोंडाजी नवले हे स्वातंत्र्य चळवळीत आपला वेगळाच ठसा उमटवतात. आता पाहूयात ऐतिहासिक महत्त्व. ऐतिहासिक इसवी सन पूर्व पहिल्या शतकात क्षत्रपांचा राजा नहपान व पहिले सातवाहन राजे यांची जुन्नर ही राजधानी होती. गणेश पुराणात जुन्नर शहराचा उल्लेख जीर्णापूर असा आला आहे. डेक्कन कॉलेजने केलेल्या उत्खननात गोळेगाव, आगरपेठ, जुन्नर या ठिकाणी आद्य राजवंश सातवाहनकालीन घरांचे अवशेष, त्यावेळची भांडी, स्त्रियांची आभूषणे तसेच सांस्कृतिक व लोकजीवनाचे अनेक पैलू आढळले. यांचा संग्रह गोळेगाव येथील बापूजी ताम्हाणे यांनी केला आहे. तसेच इसवी सन 1969 साली डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या संशोधन विभागाला बल्लाळवाडीनजीक इरॉस या ग्रीक देवतेचे ॲलॅबॅस्टरमध्ये कोरलेले अर्धअंडाकृती शिल्प आढळून आले. एका संशोधनात 5 लाखांपेक्षा अधिक वर्षांपूर्वी इंडोनेशियातील टोको ज्वालामुखीची टेफ्रा राख कुकडी नदीकाठी बोरी गावात आढळली. जुन्नरच्या पूर्वेस शिरोली येथे इसवी सन 1846 मधील सौराष्ट्र क्षत्रपालांची 400 नाणी सापडली. त्या काळी कापड क्षेत्रातही पिंपळवंडीचे हातमागाचे कापड व उत्तम हातकागदाचा प्रकार म्हणून जुंदरी कागद प्रसिद्ध होता. असे कितीतरी ऐतिहासिक उल्लेख जुन्नरच्या ऐश्वर्यसंपन्नतेत भर घालणारे आहेत. याच जुन्नर परिसरात युगपुरुष शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ असलेला शिवनेरी किल्ला आणि आसपास अनेक किल्ले व गड आहेत.
शिवनेरीबरोबरच चावंड, हडसर, जीवधन हे किल्ले, मच्छिंद्रगड, नारायणगड हे गड, लेण्याद्री, मानमोडी, निमगिरी, दुर्गा, गोळ्या, अंबा अंबिका इत्यादी गिरिशिखरांमुळे हा परिसर निसर्गरम्य बनला आहे. हरिश्चंद्रगडाचा पायथा म्हणून जुन्नर तालुक्याच्या उत्तर भागाचा उल्लेख करता येईल. जुन्नर परिसरात बौद्धकालीन किमान 357 लेण्यांचा समूह आहे. ऐतिहासिक नाणेघाट हा कल्याण ते प्रतिष्ठान पैठण असा राजमार्ग होता. कल्याण ते पैठण येथील व्यापारी मार्ग या परिसरात आहे. याच नाणेघाटात इतिहासप्रसिद्ध इसवी सन पूर्व 260 वर्षापूर्वीचा ब्राह्मी लिपीतील 36 ओळींचा शिलालेख येथे आहे. यामध्ये वर्ग व वर्गमुळाचे सिद्धांत तसेच यज्ञांचे उल्लेख आढळतात. तसेच येथील जुना मोठी दगडी रांजण जकातीची संकल्पना येथूनच सुरू झाल्याची साक्ष देतो. या शिलालेखांचा उल्लेख मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळविण्यासाठीच्या अनेक निकषांपैकी प्राधान्यक्रमाने या शिलालेखाचा महत्त्वपूर्ण निकष म्हणून अभ्यासक नोंदवतात. ही मराठी भाषेच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. महाराष्ट्र शासनाने अभिजात मराठी भाषेचा प्रस्ताव तयार करण्यासाठी प्राध्यापक रंगनाथ पठारे हे अध्यक्ष असलेल्या व प्राध्यापक हरी नरके समन्वयक असलेल्या समितीने या शिलालेखाचा सर्वात आद्य पुरावा म्हणून अहवालात उल्लेख केलेला आहे. शिवकालपूर्व काळामध्ये शहाजीराजे आणि मलिक अंबर यांनी पद्मावती तलावातून खापरी नलिकेतून जुन्नर शहरास पाणीपुरवठा करणारी योजना राबवली. हा सार्वजनिक पाणीपुरवठ्याचा प्रकल्प आद्य जल प्रकल्प समजला जातो. हा ऐतिहासिक पाणीपुरवठा व्यवस्थापनाचा उत्तम नमुना आहे. आंबे हातवीज पठारावरील दगडांना दगडाने वाजविल्यानंतर त्यामधून उमटणारे विविध ध्वनी, आणे घाटातील धबधब्यावरील नैसर्गिक पूल आणि माणिकडोह गावाजवळील कुकडी नदीतील खळगे ही जुन्नर तालुक्यातील वैशिष्ट्ये आहेत. चाळकवाडी येथील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाच्या कडेला बांधलेली धर्मशाळा व अलवट नाल्याच्या कडेला दगडी चिऱ्यांमध्ये बांधलेली सार्वजनिक पाण्याची विहीर या अहिल्यादेवी होळकर यांच्या दातृत्वाच्या आणि कर्तृत्वाच्या खुणा आधुनिक विकासात नामशेष झाल्या आहेत. हिवरे बुद्रुक येथे भारतातील पहिले वनौषधी उद्यान डॉ. अलेक्झांडर गिब्सन यांनी उभारले होते. हे उद्यान हिवऱ्याची बाग या नावाने प्रसिद्ध होते. तथापि कुकडी प्रकल्पातील येडगाव धरणाच्या बुडीत क्षेत्रात ही बाग मोठ्या प्रमाणावर पाण्याखाली गेली आहे. आता पाहूयात धार्मिक महत्त्व. जुन्नर परिसरातच अष्टविनायकापैकी लेण्याद्री, ओझर ही भाविकांची श्रद्धास्थाने या परिसरात आहेत. त्याचप्रमाणे शिलाहार राजा नववा झंज यांनी इसवी सन 910 ते 930 मध्ये पूरचे कुकदेश्वर व आत्ताचे कुकडेश्वर, खिरेश्वर येथील नागेश्वर, पारोंडे येथील ब्रह्मनाथ, हरिश्चंद्रगडावरील हरिश्चंद्रेश्वर इत्यादी शिवमंदिरे उभारली आहेत. धामणखेल, वडज या ठिकाणी खंडोबाची देवस्थाने आहेत. अशा दैवतांचे सानिध्य जुन्नर परिसराला लाभले आहे. ऐतिहासिक काळातील अनेक महत्त्वाच्या घटना या परिसरात घडल्या. संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या रेड्याच्या तोंडून वेद वदविला त्या रेड्याचे समाधीस्थळ संतवाडी, कोळवाडी, आळे येथे आहे. अनेक संत महंताच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे. संत तुकाराम महाराजांचे गुरु बाबाजी चैतन्य महाराज यांची समाधी ओतूर येथे आहे. शेगावच्या गजानन महाराज यांचा जन्म 1859 साली जुन्नर तालुक्यातील डिंगोरे या गावी झाल्याचा उल्लेख श. वा. टन्नू यांच्या वैभवशाली जुन्नर या पुस्तकात आढळतो. मी स्वतः या ठिकाणी आदरणीय लेखनकारांना सुचवू इच्छिते, त्यांनी छत्रपतींचे जन्मस्थान असलेल्या शिवनेरी गडावरील आई शिवाई देवीचा उल्लेख धार्मिक स्थळांमध्ये घेतला असता तर योग्य ठरले असते. सूचना केल्याबद्दल क्षमस्व. तर आता या ठिकाणी आपण थांबूयात. स्वस्थ रहा, मस्त रहा, पुस्तके वाचत रहा. रामकृष्ण हरी.